कुणी नाही काय करत.
असू द्या, रडू नका.
रडायला येतंय बापा, असं बघितल्यावर लय वनवास वाटा काढलाय.
होय.
लक्ष दुर्लक्षच करतात आमच्याकडे यायच्या टायमाला.
अहो, आम्ही असल्या घराने राहतोय, पावसाने एवढं एवढं पाणी जाते आमच्या घराने.
होय.
किडा काटकन कोणच नाही, कोणच नाही आलं.
आजपर्यंत कोण आलं नाही?
मतदानाच्या टायमाला येते तेवढी हात जोडायला, मग चांगलं सुद्धा आमच्या पशी झुकतोय आता.
होय.
आणि मग आम्ही झुकायचं मतदान झालं.
लक्ष द्यायचं हो का, हे गटराचं पाणी आम्हाला प्यायला, हे गटर तुंबलेले हो का, ह्यात आमची लेकरं बाळ खेळायची हो का, अख्ख्या आळ्या ही झाल्यात, ही पाणी आम्ही प्यायचं का असलं ही हो का, हे असलं पाणी प्यायला आम्हाला गटराचं मिक्स पाणी.
पाऊस आला की अख्खा घरात पाणी घुसतंय, आम्हाला हापसून हापसून कटाळा येतोय. काय आम्हाला कशाची सोय नाही. मतदान मागायला खासदार कसा पाहिजे की बाबा जनतेची सेवा केली पाहिजे. जनता गेली तर त्यांच्या दारात, मग आपण गेलं की त्यांनी म्हणायचं थांबा आम्ही चेप येतो.
प्रभाग क्रमांक 14 मधील आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, कारण ते कशा ठिकाणी राहतात आपण ऐकणार आहोत. काय वाटतंय मावशी, कोणत्या कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतोय?
आम्हाला घर नाही, दार नाही, संडासची सोय नाही आमच्या. आम्हाला मोहित इथं माणूस मेले तर मोहित नेता येत नाही.
कोण होता नगरसेवक पाठीमागच्या वेळेस?
सचिन शेठ सातव. सचिन शेठ सातव होता.
सचिन सातव.
हा.
काय आलते का नाही इकडे फिरायला?
नाही आले, 5 वर्षात नाही आले. आता बघायला आले.
बघायला येत नाहीत. बघायला येत नाहीत, मेलेत का गेलेत का, यांची सोय काय आहे काय नाही तर.
तुमलाय म्हणून त्यांच्या दारात गेलं तर हा लावतो लावतो 8-8 दिवस म्युन्सिपाल्टीत गेलं तरी म्युन्सिपाल्टीची माणसं येत नाही.
तोंड ओळखून कामं करतात ते. तोंड ओळखून कामं करत आहेत ते.
होय. काय वाटतंय मग तुम्हाला आता, काय तुमचं नेमकं पुढचं विजन काय असणार आहे?
काय ना, आमची घरदार सुधारावी, दुसरं काही नाही अपेक्षा, घर सुधारावी आमची, अशी वळीनं घर बांधून द्यायची.
नीटनेटकं असं आमची लेकरं बाळं दवाखान्याची भरती, इकडं कमवायचं इकडं ही घाणीला ह्याला आम्हाला कोण
आमच्या हातावरले पोट आहेत का तुमच्या जागीरदार नाही.
जेव्हा इलेक्शनच्या टायमाला आमच्या दारात येतात हात जोडत, हे इरीवारी आमच्याकडे लक्ष देत नाही, काय नाही काय नाही, म्हणजे आमच्याकडे लक्ष दुर्लक्षच करतात आमच्याकडे यायच्या टायमाला.
अहो, आम्ही असल्या घराने राहतोय, पावसाने एवढं एवढं पाणी जाते आमच्या घराने.
का अख्ख्या आळ्या ही झाल्यात, ही पाणी आम्ही प्यायचं का असलं ही हो का, हे असलं पाणी प्यायला आम्हाला गटराचं मिक्स पाणी. 8 वर्षातलं एकदा आमच्याकडे लक्ष
प्यायच्या पाण्याची सोय सुद्धा यांनी केली नाही.
काहीच केली नाही ना, आणि बाथरूम नाही, संडास बाथरूमची सोय नाही, तर काय नाही. ज्याचे ज्याचे जे नंबर ज्याचा ज्या घरातला असेल ते स्वतःच हे खरं, त्यांचंच खरं. अजिबात आमच्याकडे कोण लक्ष पाणी देत नाही, काय नाही, काही नाही.
टायमाला तेवढी येते.
काय म्हणता आजी?
हो का, आम्ही आजारी पडलो, 10 भावने 8-9 टायल्या काढल्या, घाणीत घुशी मेलत्या, आमची काय सोय नाही. आम्ही आजारी पाजारी पडले तरी नेंबर लोक येत नाही. ती गटर म्हणलं का नाही काढा, तिथनं तिकडं जाते ती, तोंड बघून गटर काढते ती. आम्हाला काहीच कोणच इचरत नाही.
चेंबर नीट करून
आणि आम्हाला हाय ह्या जाग्यावर घर द्या बस आमचं.
दुसरीकडं सगळं निर्मळ आहे, पण एवढ्या एरियात कोणी येत नाही, एवढ्या एवढ्या एरियात कोणीच येत नाही.
काय सांगाल तुम्ही?
इकडं आहे.
नेतच नाही तर काय?
यांच्याकडे दे, यांच्याकडे बोल.
काय म्हणताय?
आमच्या गावात
तुमचंही आलंय.
कोण आहे दासाभाऊ मावशी?
दासाभाऊ लय भारी माणूस आहे. त्यांनी सुधारणा केली, त्यांनी आम्हाला जगावलं, त्यांनी घाण काढली. त्या 8 दिवस उपाशी मिळाला, पण 10 माणसं लावून त्यांनी घाण गुण उचलली.
होय.
उन्हात उभा राहिला, पाणी बिचारा प्यायला नव्हता. आम्ही आजारी पडलो, गुशी मेल्या, काय केलं तर दासाभाऊनीच आम्हाला बघितलं. दासाभाऊच आमचा चांगला आहे, आम्हाला बाकी कोणच चांगलं नाही.
होय. खर तर दासाभाऊनी यांचं सर्व काम केलेलं आहे. यांनी उन्हात उपाशी राहून त्यांनी यांचं सर्व काम केलेलं आहे.
सगळं दासाभाऊनी केलंय.
पाणी सुद्धा बिचारा प्यायला नाही. पाणी पाणी कशाला म्हणतात, असं प्यायला नाही तर घाणच काढली त्यानं, सगळं निर्मळ केलं. कुंचा नेता आमच्या गल्लीला आला नाही.
बोला, आम्हाला घर नाही, दार नाही, बोळीली राहिला, आमची सुधारणा करा, तेव्हा आम्ही तुम्हाला मत देऊ. मतापुरती येते.
पदर पैशाने काही करतो का स्वच्छता? जनतेचा पैसा घेऊनच करतो तो. स्वतः पदर पैशाने उपाशी ठाण राहून स्वतःच्या पदर पैशाने ही घाणगुण काढतो. आमच्या पाण्याची गटराची सोय तो स्वतः करतो, स्वतः उभा राहतो, काम करूच तो. इतर माणूस आमच्या दाराघरी कोण मंगळदास निकाळजे स्वतः येऊन करून दाखवतो, स्वतः येऊन काम करायला लावतो.
पण मंगलदास निकाळजे,
इथं ना कार्यकर्ता ना का कोण असताना तो आमची ही जिम्मेदारी घेतो, आमची काळजी घेतो, काय गरीबाची, आमच्या लेकरा बाळाची काळजी घेतो. लेकरा बाळ ही माणूस मेला तरी आम्हाला जागा न्यायला नाही, अख्खी घरण बोळ्यान दारच झालेले आहेत.
मेल्यावर मला मग जुळत नाही ते.
काय सांगते मावशी?
काय नाही दादा, आमची सोय लावा घरादाराची. आम्ही गटरातलं पाणी पितोय.
माणसं मेल्यावर जुळत नाही ते.
बघा जागा.
गटरातलं पाणी पिताय?
मग आता तुटी नाही दावली होय. हे बघा की आमची लेकर बाळ कशी नाणी नाही आंघोळीला, उघड्यात आंघोळ करतोय दादा.
कोण आलत का? काय सांगाल मावशी, कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करायला लागतोय तुम्हाला?
का मला इकडून बी पाणी येतं, इकडून बी पाणी येतंय. पाठी मागणं 10-15 टायले घाण काढली तरी पण परत टाकते ते लोक. अजिबात आम्हाला सोय नाही राहायची चांगली. एका घरात आळ्या मुंग्या, आम्ही असल्यात वासात जेवतोय खातोय.
हा, कोण आलत का नाही मग?
कोण नाही आलं, ते दासानेच तेवढं चांगलं केलं.
दासा कोण, मंगलदास निकाळजे?
हा, मंगलदासने.
काय काय केलं?
त्यांनी घाण काढून न्यायला लावली, उपेशनला बसला, सगळं पाणी नाही बंद केलं अजून ते लोकांनी. उपेशनला आम्ही बसलो.
होय.
सगळी घाण काढून नेली.
म्हणजे काम केलं म्हणायचं मंगलदासनी?
केलं.
केलं ना? कुठल्या कुठल्या अडचणींचा सामना करायला लागतोय तुम्हाला?
काही आपलं गटराचं हे पाणी येतंय पावसाचं, ते दुसरं काय नाही.
दुसरं कोण आहे? कोण आहे इथला नगरसेवक, काय माहिती आहे का तुम्हाला? पाठीमागच्या वेळेस?
नगरसेवक आता आलाय ते सचिन सातव.
होय, काय केलं का नाही काम इथं त्यांनी?
काय केलंय तेव्हा? काहीच नाही.
काहीच नाही केलं. होय, मग कसं काय तुम्ही आता राहताय कसं काय एवढ्या अडचणीत?
एवढ्या अडचणीत पाऊस आला कोण बघाय बी येत नाही, मतदानला तेवढी येतात बघायला.
होय.
मध्ये आधी येत नाही.
काय काय अपेक्षा आहे काय?
खरं तर तसं पाहायला गेलं तर मला देखील या अडचणीतून चालण्यासाठी वाट नाही आहे. येथील रोजचे नागरिक त्यांचा जीवन मारण्याचा प्रश्न आहे, हे कसे या ठिकाणी चालत असतील हा सातत्यातनं प्रश्न उपस्थित होतोय. कारण या ठिकाणी बघितलं तर 2-2 4-4 फुटाच्या बोळा आहेत आणि त्या बोळीतून येथील सर्वसामान्य नागरिक कसं जीवन जगत असतील. काय सांगताय मावशी, कसं राहताय, काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटतंय हो का, मतदान आलं की माणसं मत मागायला येतात, त्या टायमाला हातपाय जोडतात, पण आमची काही सोय नाही इथं. पाऊस पाणी आला की घरात पाणी येतंय. हे कॉन्ट्रॅक्टदारांनी वरच कॉन्ट्रॅक्ट केलं आणि पाऊस आला की अख्खा घरात पाणी घुसतंय, आम्हाला हापसून हापसून कटाळा येतोय. काय आम्हाला कशाची सोय नाही. मतदान मागायला खासदार कसा पाहिजे की बाबा जनतेची सेवा केली पाहिजे. जनता गेली तर त्यांच्या दारात, मग आपण गेलं की त्यांनी म्हणायचं थांबा आम्ही चेप येतो. काय आम्हाला कशाची सोय नाही. मतदान मागायला खासदार कसा पाहिजे की बाबा जनतेची सेवा केली पाहिजे. जनता गेली तर त्यांच्या दारात, मग आपण गेलं की त्यांनी म्हणायचं थांबा आम्ही चेप येतोय, आम्ही नाश्ता करतोय. आम्हाला असा नगरसेवक नाही पाहिजे, नगरसेवक चांगला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर 18 पकड जातीसाठी लढले, इथले नगरसेवक स्वतःची घरं भरण्यासाठी लढतात. आम्हाला एवढं म्हणणे.
कोण होता नगरसेवक पाठीमागचा, काय माहिती कोण होता नगरसेवक?
पाठीमागचा नगरसेवक ते काय नाव आहे का त्यांचं, लेडीज होती, लेडीज.
बरं असू द्या, बोला पुढं.
आणि बिरजू मांढऱ्यासारखा नगरसेवक होणार सुद्धा नाही. त्यांनी त्यांच्या समाजासाठी त्यांच्या समाजाला वसत बांधून दिली, पण इथं असा योग बी अध्यक्ष नाही की गोरगरिबाची घरदार बांधून देईल असं. आमची दादांना एवढी विनंती आहे, दादा तुम्हाला आमचं आयुष्य लागू द्या, पण दादा तुमच्यासारखा नगरसेवक होणारच नाही. एवढी घरदार आम्हाला बांधून द्या, दुसरं काय नाही. आमची घरादाराची सोय करा. तुम्ही सगळं केलं, टेंट बांधलं, मंदिरं बांधली, रस्त्याची सोय केली, पण घरादाराची दादा एवढी सोय करा. मी बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम पासून बोलते, एवढी आमची घरादाराची सोय करा दादा, आम्हाला पावसा पाण्याची
कोण नगरसेवक आलता का इथं आजपर्यंत?
नाही, कोणाच येत नाही. मतदानाच्या टायमाला येतात सगळे हातपाय जोडायला, इरीवाळी येत नाहीत. नुसतं म्हणतात आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची सोय करू, असं करू, पण कुणी येत नाही.
पोरांच्या शिक्षणाचं?
पोरांची, माझ्या पोरींची 14वी शिक्षण झालीत, एकीला सुद्धा नोकरी नाही. शेवटी दुसऱ्याच्या कंपनीत कामाला जातात.
जात्यात व दोघ्या
पाच पाच पोरी आहेत मला, सगळ्यांची शिक्षण. मी एकीचं लग्न करून दिलं, नोकरी लागाना म्हणून. 2 आणि 3 लाख रुपये मारतात. आमच्या हातावरची पोट आहेत.
बरोबर आहे दादा.
आमचा नवरा रिक्षा चालवल तेव्हा आमचं घरदार चलतंय. 2 आणि 3 लाख रुपये भरून कुठली नोकरी घ्यायची सांगा बरं. दादा पशी जावं तर दादा म्हणतात आम्हाला, आमच्याकडे सगळं आहे, जातीचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, रहिवाशी दाखला आहे, सगळं आहे. आमच्या 3 पिढ्या गेल्या तिथं, नाही तरी नोकरी नाही.
तरी नोकरी नाही.
माझ्या दादाला भासलंय गे.
काय म्हणताय मावशी तुम्ही?
काय आम्हाला घर नाही बाप, बसाय जागा नाही. चार पाहुणा आले आमच्या लग्ना यावाला तर बसाय जागा नाही आम्हाला.
माणूस मेला ना तर आम्हाला महाड ह्याच्या रस्त्यावर न्यायला भान लागतोय आणि असं जुळीत न्यायला लागतंय दारातून माणूस. इथं माणूस मेला तर असं ठेवायला माणसं बघायला येतात. चार माणसं चार माणसं आली तर बघायला येतात.
पाहुणा आली ना नाही लेकराशे पण जागा नाही आम्हाला. झोपड्या बघा आमच्या जागा अशी सावरात नाही आम्हाला.
काय आता नगरसेवक आल्यावर काय सांगतात तुम्ही?
काय आमची लेक बोलते ते
काय नाही नगरसेवक इथलं बरोबर नाहीत नगरसेवक.
बिरजू मांढरे नगरसेवक होता?
हा, बिरजू मांढरे नाही, त्या या वाटतं इजू गावाले होता पहिलं.
इथला नगरसेवक बिरजू मांढरे होता?
आताच हे नगरसेवक मी सांगू शकत नाही. प्रतिभाताई नाही
काय म्हणतात? कोण आलतं? कोण आलतं? कोण आलतं?
प्रतिभाताई तुतारीवाल्या निवडून आल्या, परत आल्या का त्या दारात आमच्या?
हा,
नाही आल्या. आम्हाला म्हणले निवडून द्या, निवडून आल्या. सुप्रियाताई सुळे आल्या, परत आल्या का आमच्या दारात? नाही आल्या. त्यांना निवडणुकीपुरतं ते हातपाय जोडा येते, दुसरं कशा पुरतं येत नाही. कोण मेलय का गेलंय का काय झालं का घर पडलंय का दार पडलंय काय नाही बघत, कोण नाही बघत. प्रतिभाताई आल्या, मिटिंग घेतली त्यांच्या पोरांनी, त्यांनी घेतली. सुप्रियाताई सुळे तर अजून आली नाही, जशी निवडून आली तशी
नाही. सुप्रिया
आल्या बी नाही. त्यांची तुतारी आली की पाहिल्या का म्हणायला की तुमची घरदार उठवतो का काय का असं की तुम्हाला बांधून देतो काय नाही, काय नाही, कोण नाही आमचं बघत. गोरगरिबाचा आमच्या आम्ही बघायचं ना, आमच्या आम्ही
ना आम्ही खर्च करतो भिताडीला.
होय.
हे घर बघा तुम्ही, हे दार उघडून दाव दादा.
हो का, इथं आहे, थांबा थांबा, उघड तुम्ही.
बघा परत ते बघायचं मग बघा
या आतमध्ये. घर येथील प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिकांची घरांची अवस्था अत्यंत बिकट आहे, परंतु येथील एकही नगरसेवक किंवा पाठीमागील नगरसेवक यांना भेट द्यायला नाही, अशी येथील स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया आहे. अत्यंत बिकट अवस्था अशी येथील नागरिकांची आहे.
बघा तुम्हाला मावशी म्हणशील लबाड बोलती.
मला इथं ये जायला रस्ता नाही, गटरात सारं किड येतात. मेंबर लोक जेव्हा निवडणुकीला उभा राहिले की येऊन हात जोडतात. आमच्या गल्लीचं चांगलं करणार असलं तर मंगलदास निकाळजेंनाच आम्ही मत देणार आहे. बस का?
काय वाटतंय मावशी, बोला.
माझं लय अडचण आहे दादा.
बोला की.
माझं पोरगा आहे अपंग. माझं पोरग मरता मरता वाचलं त्या मंगलदासमुळं. काय हे तर एक सुद्धा नेंबर आला नाही का मला साथ दिली नाही. मला नवरा नाही, 25 वर्ष झालं. माझं पोरग अपंग असताना त्याला सुविधा नाही कुठली दिली. काय करायचं याच्यावर सांग मला.
बरं, आता पोरांच्या शिक्षणाचं कसं आहे मग?
पोरांची शिक्षण कुठे हो की पोरं माझी असली काय शिक्षण बारकी नाहीत की.
काहीच नाही होय. काय सांगाल तुम्ही आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगताय?
एक अपंग आहे. काय सांगू दादा मला काय
तुमच्या आडी अडचणी समस्या सांगा.
माझी अडचण लय आहे की सांगितलंय की गोळीत नाही या जाय येत नाही. माणूस मेले तर जोळीत न्यायचं, नेंबर लोक तेवढ्या पुरती येतात. कुठचे आम्हाला मत द्या, निवडून द्या, झालं. त्याच्या पुढं काहीच नाही, बघा येत नाही डुकून.
आता मतदान मागायला आली होती.
मग शिवाय देते मी.
बसू का इथं?
बसा की बापा.
होय.
हो बापाची.
कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना करायला लागतो?
आता या अडचणी बघा की, माझा लेक मेलता तर आम्ही गुदडीत नेलं होतं त्याला सडकला.
होय.
हा.
घर नाहीत राहिला तुम्हाला?
घर माझं पडलंय की काय, इथून तिथून घर आहे.
घर पडले आणि तुम्ही ह्याच्यात राहताय?
मग ह्याच्यातच राहते.
कोण आलतं का नाही आजपर्यंत?
कोणी नाही. अव ह्या गटातल्या आळ्या घरात जाते ते, पण कोणी ढुकून बघत नाही.
होय.
ही पोर माझं तेवढंच सहकार्य करतय. नातू आहे माझा, मधवे लेकाचा लेक आहे. मस्त लांब पावतर आहे, इकडं थोडा लेक राहतो या.
किती वर्ष झालं तुम्ही इथं राहताय?
आता आम्हाला बरंच वर्ष झालं इथं. बघा हे आहे ही ही नाही झालं राहतो इथं, कुणी नाही काय करत.
असू द्या, रडू नका.
रडायला येतंय बापा, असं बघितल्यावर लय वनवास वाटा काढलाय.
होय.
लेकर माझी एवढुली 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 होती, मी बी होती म्युन्सिपाल्टीत कामाला. काय सांगायचं.
म्युन्सिपाल्टीत काम केले?
हो.
तरी अजून कोण म्हणजे तुम्हाला मदत करायला नाही?
कोणी येत, कोण नाही बघत, दात फिरतच कोणी घेत नाही.
होय.
माझ्या जागेवर माझा लेक लागलाय, लेकाच्या जागेवर पुतण्या लागलाय. आधीच कोण नाही दात फिरत घेत.
होय.
आता ती एकटं पोर तरी काय करेल, मंगलदास तरी माझा काय करेल, त्याला नको नान. मला लहानपणाच रडा येत. एवढून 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 लेकरं जाताना केली, पण अजून कोणी सुधारणा केली नाही बाबा.
होय.
ह्याच्यातच लहानाची मोठी लेकरं की.
तुम्ही इथंच राहता एवढ्या पडक्या घरात? काय पावसा पाण्याचं कसं काय मग?
पाऊस पाणी आला गळायला लागलं म्हणजे असं बसायचं, बादल्या लावायच्या आहेत.
नाही की दिसतंय की.
बघा की इथून तिथून घर आहे की माझं, इकडं इकडं घर आहे की माझं.
आहे का?
हा बघा की.
या ठिकाणी आम्हाला देखील चालताना खूप अडचण होती आणि आजींचं घर इतक्या पडलेल्या अवस्थेत आहे, परंतु एकही नगरसेवक ते या ठिकाणी आलेला नाही. अशा एवढ्या बिकट परिस्थितीमधील येथील प्रभाग क्रमांक 14 मधील नागरिक राहत आहेत.
बस बस बाबा.